कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या वतीने चंपाबेन नानालाल हॉस्पिटल येथे आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी स्त्रीरोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या वतीने चंपाबेन नानालाल हॉस्पिटल येथे आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी स्त्रीरोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजित शिबिरामध्ये महिलांच्या सर्व आजारांवर नांदेड येथील सिटी हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर स्वाती स्वामी यांनी रुग्णांची तपासणी करून औषध उपचार केले. या आयोजित शिबिरामध्ये सगरोळीसह परिसरातील बोळेगाव, दौलतापूर, हिप्परगाथडी, लगुळ, केसराळी आदी गावातील रुग्ण आले होते. या आयोजित शिबिरातील रुग्णांना मोफत औषधे मिळण्यासाठी संस्थेच्या माजी विद्यार्थी मनोज पांचाळ, गुरुकृपा मेडिकल सागरोळी व स्वस्तिक मेडिकल नायगाव यांनी सहकार्य केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर जयंत जकाते, डॉक्टर अरुण गोधमगावकर, रमेश बतलवार, एकनाथ टोंपे, लालू कानगुलवार, गोपाळ मुरके, राहुल कांबळे आदींनी परिश्रम घेतले. दिनांक 16 ऑगस्ट रोजी सगरोळी येथील संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेचे संस्थापक स्वर्गवासी कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांची 11वी पुण्यतिथी आहे. बाबासाहेबांनी समाजासाठी केलेले कार्य आजही या संस्थेच्या वतीने अखंडितपणे चालू आहे. बाबासाहेबांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त दिनांक 14 ऑगस्ट रोजी आयोजित स्त्रीरोग निदान शिबिरात परिसरातील महिलांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याने डॉक्टर जयंत जकाते यांनी आमचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले.